आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, kavathemahankal.
kavathemahankal शहरातील समस्या सोडविण्यासाठी नगराध्यक्ष जनतेमध्ये. नगराध्यक्ष जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी रस्त्यावर उतरून काम करू लागले. नगराध्यक्ष कार्यालयात कमी, समस्या असलेल्या ठिकाणावर जास्त. नगराध्यक्ष ajitmane जनतेच्या दारात पोहोचल्याने समस्यांचे निवारण. kavathemahankal शहरामध्ये विकास कामे मार्गी लावण्यासाठी व शहरात बदल करण्यासाठी नगराध्यक्ष ajitmane नागरिकांमध्ये सामील होऊन काम करू लागले आहेत. नागरिकांची समस्या समजल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन त्या समस्या सोडविणे, पाणी, गटार, लाईट या सुविधांसह नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी नगराध्यक्ष जनतेच्या दारात पोहोचू लागले आहेत. kavathemahankal नगराध्यक्षपदी ajitmane यांना माजी खासदार sanjaykaka Patil व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी संधी दिलेली आहे. नगराध्यक्ष झाल्यापासून ajitmane जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी व त्या सोडविण्यासाठी Nagarpanchyat कार्यालयात वेळ देऊन काम करीत आहेत. नगराध्यक्ष ajitmane यांच्या माध्यमातून जनतेच्या कोणत्या समस्या असल्यास त्या आम्हाला तातडीने कळवा, त्या सोडविण्यासाठी आम्ही तातडीने प्रयत्न करू असे आवाहन करणारे मेसेज सोशल मीडियावर जनतेच्या हितासाठी टाकण्यात आलेले आहेत. kavathemahankal शहराच्या विकासासाठी जनतेमध्ये सामील होऊन काम करणारे पहिलेच नगराध्यक्ष ठरलेले आहेत. kavathemahankal शहर प्लास्टिक मुक्त करण्यासाठी अभियान राबविण्यात येणार आहे. प्लास्टिक वापरले जात असल्यामुळे ते नष्ट करणे धोकादायक आहे. त्यामुळे प्लास्टिक नष्ट करीत असताना प्रदूषण मोठ्या प्रमाणावर होते. शहरात कुठेही नागरिकांनी कचरा करू नये. जर आपल्या परिसरामध्ये कुठे कचरा असेल तर तो कचरा ठेकेदार उचलत नसेल तर आम्हाला तातडीने कळवा, आम्ही त्या भागाची तातडीने स्वच्छता करून घेऊ असे आवाहन देखील नगराध्यक्ष ajitmane यांच्या वतीने करण्यात आले आहे. अनेक भागांमध्ये पाणी पुरवठा कमी वेळेसाठी होतो याची कल्पना पदाधिकाऱ्यांना व अधिकाऱ्यांना नसते, त्यामुळे गैरसमज निर्माण होतात. पाणी कमी येत असेल अथवा त्यासंबंधी कोणती अडचण असेल तर नागरिकांनी तातडीने Nagarpanchyat कार्यालयात नगराध्यक्षांच्या दालनात तातडीने तक्रार करावी.
ती निवारण करण्याचे काम आम्ही करू, असे देखील सांगण्यात आले आहे. आपल्या भागात लाईटची व्यवस्था आहे, परंतु लाईट बंद आहे. कित्येक वेळा तक्रार केली परंतु ती सुरू होत नाही. अशी समस्या असेल तर एक कॉल करा, आम्ही आपली समस्या तातडीने दूर करू. kavathemahankal शहराच्या विकासासाठी सर्वांनीच एकत्रित येऊन काम करणे गरजेचे आहे. आपल्या नगरपंचायतमधील सर्व नगरसेवक विकासासाठी एकत्र येऊन काम करीत आहेत, त्यामध्ये आपण देखील सहभागी व्हावे. kavathemahankal शहर स्वच्छ शहर अभियान राबवून शहराला आणखीन सुंदर करण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे व या अभियानात सहभागी व्हावे, असे आवाहन देखील नगराध्यक्ष ajitmane यांच्या वतीने करण्यात आले आहे. नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी अथवा त्या सोडविण्यासाठी ajitmane रस्त्यावर उतरून काम करू लागल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.